नमस्कार रसिक श्रोते हो, आज आपण कथा ऐकणार आहोत. त्याचं शीर्षक आहे तांबूस तपकिरी नारिंगी. लेखक आहेत विद्याधर पुंडलिक आणि कथासंग्रहाचं नाव आहे पोपटी चौकट. ऐकूया तांबूस तपकिरी नारिंगी. केवढा कलकाने गोंधळ चालू आहे. हजारो आवाज एकमेकात मिसळलेत. एखाद्या धबधब्यासारखा एक प्रचंड कल्लोळ इथे घुमतोय. सगळीकडून माणसांची एकसारखी धावपळ चालू आहे आणि शेजारच्या प्लॅटफॉर्मवरून एक इंजिन मधून मधून हिसहिसत आहे. तुझ्या आणि माझ्यात फक्त 20-25 फुटांचंच अंतर आहे. त्यामधून एकसारखी माणसं येत आहेत, जात आहेत. नमकीन पुरी भाजी विकणारे फेरीवाले, कब्बशांचा खडखडाट करत चहाचा पुकारा करणारी पोरं, येरझारा करणारे 2-3 तिकीट चेकर्स, डब्यात येता जाता डोकावून पाहणारे प्रवासी आणि नोकर, अनेक जण. पण तरीही हे 20-25 फुटांचं अंतर श्वास रोखून स्तब्ध आहे, शांत आहे. आता 3 वाजून एका दुसरं मिनिट झालं असेल. 3:15ला गाडी सुटणार आहे. इथे खिशात हात घालून मी का थबकलोय हे या क्षणांनाच ठाऊक. पण 2 मिनिटांपूर्वी तुला पाहिल्यावर चमकलो. भर उन्हात स्फटिकाचा चुरा डोळ्यांसमोर उधळला जावा तसा चमकलो. एरवी तसाच पुढे गेलो असतो, पण मला वाटतं तूही माझ्याकडे पाहून तशीच चमकलीस. तेव्हापासून मी इथेच आहे, फक्त 20-25 फुटांवर आहे. रंग तांबूस तपकिरी, केसही तसेच दाट काळसर तपकिरी आणि आश्चर्य असं की डोळेही पिंगट बदामी. तांबूस तपकिरी रंगाच्या एकाच कुंचल्याच्या फटकाऱ्यात तुझ्या शरीर मनाच्या रेषा काढल्या गेल्या आहेत. कुठे जाणार? <laughs> फक्त स्मित दिसलं. गावाचं नाव नीट ऐकू आलं नाही. भिवून धावणारी झाडं, अदबीने वाक वाकून सलाम करणारी झाडं, अय्या <laughs> म्हणून शहारलेली कोवळी झाडं, जपून जा रे बाबा असं सांगणारी प्रौढ झाडं आणि सळसते नुपूर वाजवणारी झाडं, क्षितिजात घुसलेली काळ्या सुळक्याची फडा, डोंगराच्या पायालगतची झोपडी, हिमगौरीच्या 7 बुटक्यांची की नावडत्या राणीची.
की मी माझ्या नशिबाची तुमच्या नव्हे असं राजाला सांगणाऱ्या त्या तटपदार धाकटीची, चांदीची झळाळती मृगजळं, एक अपार हिरवा समुद्र, मातीच्याच रंगाचे शेतकरी, झाडाला धडका देणारा एक मस्त खोंड आणि आकाशाच्या निळ्या फलकावर काळ्या पांढऱ्या रेघोट्या ठेवून जाणारे पक्षी, गाडीच्या गतीची लय, त्या लयीचे अनंत प्रकार, कधी धीमी, कधी मुलायम, कधी डुचमळती आणि वादळी. आपलं नाव काय? नावही गाडीच्या खडखडाटात ऐकू आलं नाही. स्वर मात्र किलबिलता. आपलं? मी काहीच उत्तर दिलं नाही. थोड्या वेळाने परत विचारलं, नाव कशाला? म्हणजे काय? असाच प्रवास चालू दे, त्यात एक वेगळी गंमत आहे. नाव आलं की एक आकार आला, कुठले ना कुठले धागे आले. इश्श, नाव नाही तर माणसानं ओळख कशी ठेवायची? आणि आठवण झालीच तर? ही आपली वरवरची बेपर्वाई. आठवण शरीराच्या रेषेची, तांबूस तपकिरी रेषांची. जणू भेट झाली ते एका दाट धुक्यात. आणि आत्ता 3:15ला माझ्यापासून जाशील तेही धुक्यातून. अजूनही त्या नजरेत ओळख नाही, फक्त एक कुतूहल आहे. पण भुवया हलत नाहीत, पापण्या किंचित विस्फारल्या आहेत. लालसा आहे, मादकता आहे, तेच कळत नाहीये. कधी वाटतं आहे, कधी वाटतं नाही. ओठ मिटलेले. चित्रात कधीकधी ओठांच्या जागी एक बारीक लाल वक्ररेषा काढतात ना, तशी. कुठला आहे हा क्षण? टिळा उघड म्हणण्याचा, अव्यक्ताचा प्रचंड आ वाचलेला जबडा फाडण्याचा. स्टेशनवर येणं कधीकधी मला फार आवडतं. काही हेतू नसतो, पण उगाच गंमत. <laughs> नेहमी ही गर्दी मन आंबवते, पण कधीकधी ही गजबज आवडतेही. कैक पिढ्यांनी केलेला प्रवास समजतो. गोंगाट, कोलाहल, योगायोग आणि एकमेकांना कधीच न समजलेल्या जीवांचा दिशाशून्य प्रवास. आमच्या गावापासून म्हणजे, थांबा, गावाचं नाव नका सांगू. गाव आलं की काही सीमा आल्या, घर आलं की निश्चित जागा आली.
मग धुक्यातील दोघांच्या रेषा वितळतील हं. तुझा कातर आवाज ऐकून मी खिन्नपणे हसलो आणि पुढे म्हणालो, बरं, गाव नाही सांगत. आहे आमचं एक गाव. तिथे गावापासून 4-1 मैलावरून रेल्वे गेली आहे. सुट्टीत तिकडे गेलो की रोज संध्याकाळी जवळच्या गवतावर लवंडून जवळून जाणाऱ्या गाड्या मी तासन तास बघत राहतो. दूरचे 2 सिग्नल्स म्हणजे दिशांचे द्वारपाल वाटतात. त्यांच्याकडे आणि त्या दूर कुठेतरी मिळालेल्या रुळांकडे पाहिल्यावर उगाचच हुरहुर वाटते. काहीतरी सलतं आणि काहीतरी सुखावतं. आता एवढा मोठा मी <laughs> पण गाडीशी 2 मिनिटं पळण्याची शर्यतही लावतो. हो, एकदा ना एका मुलाने जीभ बाहेर काढून मला वेडावलं, मीही त्याला वेडावलं. का स्तब्ध का? बोला ना. गाडी निघून जाते. पुढे पुढे दूरच्या वळणावर ती खेळण्यातल्या गाडी इतकी लहान दिसते. तोच तिच्या पुढच्या बुचातून धुराचा एक जंगी राक्षस बाहेर येतो आणि जवळच्या डोंगरात अदृश्य होतो. पुन्हा थांबलात. हो, मला भास झाला की तुम्हाला काहीतरी बोलायचंय. <laughs> किती लवकर ओळखू लागलो ना आपण एकमेकांना. अहो, त्या जवळच्या डोंगराच्या पायथ्यालगतच माझं गाव आहे. खरं सांगता, स्टेशनवरची गर्दी ओसरली आहे. आवाजाचा कल्लोळही कमी झालाय. तुझं हे बघणं आता लोकांच्याही ध्यानात आलंय. कुचेष्टेने, कुतूहलाने, मधूनच आश्चर्याने त्यांच्या नजरा आपल्याकडे वळत आहेत. 3:10 झाले आहेत. तुझी नजर आहे तशीच आहे. भुवई धीट आहे, शालीन आहे का? ओठ विनयी आहेत का की मादक? चोरटेपणा नाही, त्रेधा तिरपीट नाही. भावभावनांचं कोणतंही भयंकर वादळ तुझ्या नजरेच्या केवळ टिपेत आहे का? मला वाटतं तुम्हाला वाऱ्याचा त्रास होतोय. जरा खिडकी लावून घेऊ का? आत्तापर्यंत डोक्यावर पदर नव्हता, आत्ताच का घेतलात? खिडकीच्या काचेतून आत आलेली एक उन्हाची तिरीप, धुलीकणांचा सोनेरी चुरा, लाल रक्तगोलक, केसांच्या महिरपी भोवतालची सोनेरी टिंब, लांब सडक पापण्या, डोळ्यातल्या संथ पाण्यात खोलवर थरथरत गेलेला प्रकाश किरण आणि बांगड्यांवरील किरणांचा मिचमिचता चकचकता लपंडाव. मी ऑरेंज मागवलं. तूही त्याच पोऱ्याला खुणावून ऑरेंज घेतलंयस का? हं, का?
पण मुद्रा तशीच गंभीर आहे. कुठल्या खेळाचे विलक्षण नियम आहेत हे. काय सुचवायचंय तुला? की काहीच नाही? ओले ओठ, दव, रोमांच, नारिंगी रंग, फेसाळ पिवळी कड, वर तोंडाशी येऊन खाली धावणारे बुडबुडे. उगाच वाटतंय काहीतरी घडणार आहे. एकदम वाटतंय काहीतरी घडणार आहे. एकदम परिकथेतील बुटाच्या घराची आठवण झाली. इथेही काचेच्या बाटलीचं घर आहे. त्यात राहत आहे नारिंगी बुडबुडे. फार हसरे, फार खट्याळ, कधी गप्प बसायचे नाहीत. सारखे वर धावतील आणि काठाला टप्पल मारून खाली धावतील. मला पंख्याच्या फिरण्यातही गंमत वाटते आहे. एकमेकांना पकडायला निघालेली पाती आता स्वतःच अंगोऱ्या भिंगोऱ्या खेळू लागली आहेत. बरं आहे, मला वाटतं हे 5 मिनिटांपलीकडचं गाव हे तुझं गाव आहे. येते हं मी. ओळख बिळख ठेवा म्हटलं धुक्यातल्या मुलीची. निरोपाच्या वेळीही तीच नजर आहे. अनेक बंद दरवाजे, त्यांची एकामागून एक उघडत गेलेली दारं. हा शेवटचा दरवाजा, तो तो शेवटचा दरवाजा. पण नाही, दरवाजांना अंत नाही. काय म्हणालीस? ओळख ठेवा. खरं सांगू, इच्छा अशी की आपण पुन्हा भेटता कामा नये. आता भीती वाटते ती एखाद्या भावी अपघाती भेटीची. बसमधून मी उतरताना, तू चढताना, सिनेमा थिएटरात मध्यंतरानंतर दिवे पेटल्यावर सहज मागे पाहिल्यावर या माझ्या मिसेस आणि हा आमचा एक जिवलग दोस्त, यांचा चेहरा ओळखीचा वाटतोय. टप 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 कुतूहलाचे 15 थेंब. घंटा घणघणली. बाहेर घुटमळणारी माणसं आपापल्या डब्यात गेली. गाडी बाहेर हलत्या हातांच्या खुणा सुरू झाल्या. गाडीने शिट्टी दिली. हिरवं निशाण फडफडलं. काळाचा पट्टा खटकन तुटला तो तुटला आणि 15 क्षणांवर उभी राहिलेली या खिडकीची तसबीरही तुटली. मागे पुढे लोंबू लागली. तू तू किंचित हसलीस का? हं, हसलीस? मला वाटलं तुझ्याशी एखादा शब्द बोलावा, निदान रुमाल तरी हलवावा. या क्षणाचं हे फुलपाखरू पकडावं. ते हाती लागलं नाही तर त्याच्या पंखावरचा सोनेरी वर्ख तरी हाताला लागेल. पण मी मी काहीच केलं नाही. मला काहीच करता आलं नाही. प्लॅटफॉर्म रिकामा झाला होता. माणसं परतत होती. भणभणते पंखे बंद होत होते. रूळ एकाकी दिसत होते आणि गाडीच्या मागची लाल ठिणगी झपाट्याने नाहीशी होत होती. तेवढ्यात इतका वेळ चुपचाप बसलेल्या पलीकडच्या प्लॅटफॉर्मवरच्या इंजिनाने एखाद्या वेड्यासारखी एक कर्कश किंकाळी मारली आणि मला असं वाटलं की तो चिरथेरडा काळपुरुष आणि ती चिरयुवती नियती यांच्या भेटीची संकेत वेळ हीच आहे. नव्हे, होती. तू आणि मी, आपण दोघांनी ती गमावली का? कथा इथे संपली आहे. फक्त 15 मिनिटात घडलेला हा एक प्रसंग आहे. 3:15ची गाडी, गाडीच्या वेळेला गाडी निघून जाणार आहे. कथेचा अर्थ समजायला जर अडचण येत असली तर एवढी एक कल्पना करा की फिरत फिरत एक तरुण रेल्वे प्लॅटफॉर्मवर आला आहे. तिथे एक ट्रेन थांबली आहे जी 3:15 वाजता प्रस्थान करणार आहे. त्या ट्रेनच्या खिडकीतून त्याला एक तरुणी दिसते. <laughs> आता सगळंच काही मी सांगणार नाही हं, थोडी कल्पनाशक्ती तुम्ही वापरा. कथा ऐकली आहे ना, तुम्हाला कळेल कथा. कधी कधी ना एखाद्या कातर वेळेला सुनसान प्राचीन तलावाकाठी किंवा उफाळत्या समुद्राची गाज ऐकत आयुष्याच्या उत्तरकाळी एकटंच बसलेलं असताना नकळत आपल्याच तंद्रीमध्ये मागे वळून पाहिल्यावर आपल्यावरही तो धुलीकणांचा सोनेरी चुरा उधळला जातो. रोमांचक नारिंगी रंग, फेसाळ पिवळी कड आणि धावणारे बुडबुडे दिसतात. कोणती तरी एक संकेत वेळ आपणही गमावलेली असते. ती पुन्हा कधीच परत येणार नसते. आला क्षण, गेला क्षण, तो पकडता आला नाही तर आयुष्य थांबत नसतं, दुसऱ्या रस्त्याने पुढे चालू लागतं. पण तो हरवलेला रस्ता, तो हरवलेला क्षण आयुष्यात पुन्हा कधीच भेटत नाही. हीच तर ती नियती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला निरनिराळ्या वेलांट्या आकार उकार देणारी. त्या नियतीला सलाम. ही कथा नाही आहे, ही एक कविता आहे, नियतीने लिहिलेली आपल्या प्रत्येकाच्या भाळावर. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.